नमस्कार. इंदू खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला मोठ्या बाई तिच्या मनात नाही नाही ते बरवत असतात. त्याच वेळेला नारायणीताई मोठ्या बाईंजवळ येते आणि मोठ्या बाईंना म्हणते, आई काय चाललंय तुझं? आई तू असं का वागतेस? आई तुझं हे वागणं अगदी बरोबर नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नारायणी अगं काय झालं बाळा, माझं काही चुकलं का? नाही चुकलं असेल तर मला सांग, मी तुझी हवं तर माफी मागते. तेव्हा नारायणीताई बोलते, बस जा या झालं आई, बस कर, खरंच तुझ्या या वागण्याचा कंटाळा आला आता. तू खरंच बदललेस की नाही याच गोष्टीवरती माझा विश्वास नाही. खरं सांगायचं तर आई मला तुझं हे वागणंच पटत नाही, पण काय करू, नाईलाज होतोय माझा. आई प्लीज स्वतःला सावर, या सर्व गोष्टीतून स्वतःला बाहेर काढ. अगं माणसाचा मूळ स्वभाव कधीच बदलत नसतो ग. त्याने कितीही प्रयत्न केला किंवा दुसऱ्याने त्याला बदलण्याचा कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माणसाचा मूळ स्वभाव त्याची पाठ सोडत नाही आणि ते तुला अगदी बरोबर लागू पडतं. तेव्हा अंताजी बोलतात, नारायणी तू तुझ्या आईजवळ बोलतेस हे विसरू नकोस. तेव्हा नारायणीताई बोलते, हो बाबा मी माझ्या आईजवळ बोलते म्हणूनच छाती ठोकपणे सांगते, आई तू तुझा मूळ स्वभाव नाही बदललायस आणि तू बदलू सुद्धा शकत नाहीस. आता सुद्धा तू इंदूच्या मनात काकाबद्दल विष कालवत होतीस हे स्वतः मी कानाने ऐकलंय. आई बस कर, तुझी ही नाटकं बस कर, मला खरंच तुझ्या या नाटकांचा त्रास होतोय. तेव्हा अंताजी बोलतात, नारायणी अगं काय बोलतेस तू बाळा, तुला कळत नाही का? अगं एवढे दिवसात आनंदी किती छान वागते, आनंदी इंदूला समजून घेते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जाऊ दे तो, शेवटी ते म्हणतातच ना, काही झालं तरी बदललेल्या माणसावरती विश्वास ठेवायला एखाद्याला वेळ लागतोच आणि तसंच माझ्या बाबतीत काहीसं होतंय. पण मला या गोष्टीचं वाईट नाही वाटत, जे काही होईल ते होईल माझ्या बाबतीत, पण लवकरात लवकर मला सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचं आहे आणि त्यासाठी मला धडपड करायची होती आणि ते सत्य म्हणजे माझं खरं रूप. मी खरंच बदलली आहे. मी कसं समजावू तुम्हाला, कसं सांगू मी तुम्हाला, मलाच कळत नाही. तेव्हा मात्र नारायणीताई बोलते, तुझी नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांना मी बोलणार नाही आहे, त्यामुळे तुझी ही नाटकं माझ्यासमोर चालणार नाहीत आणि परत जर का असा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, नारायणी बस, नाहीतर माझा आता हात उठेल.
तेव्हा नारायणताई बोलते, उठवा, तुमचा हात उठेल ना तरी सुद्धा चालेल बाबा, तुम्ही हवं तर माझा थोबाड फोडा, पण तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुमची बायको खरोखर बदलू शकते? खरोखर या इंदूला आपली मुलगी मानू शकते? तेव्हा मात्र व्यंकू महाराज नारायणीताईला बोलतात, नारायणी माझ्या अगदी मनातलं बोललीस आणि नक्कीच मोठ्या बाई वहिनी काही ना काहीतरी माझ्याबद्दल इंदूच्या मनात भरवायचा प्रयत्न करत असणारच. इंदू बाळा, मी काही देव नाही, मी माणूस आहे. मी चार गोष्टी तुला शिकवीन, त्या चांगल्याच शिकवीन आणि मला नाही वाटत की मी कोणत्या गोष्टी तुला वाईट शिकवल्यात. तेव्हा इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, तुम्ही कोणत्याच गोष्टी मला वाईट शिकवलेल्या नाहीत, माझी पूर्णपणे खात्री आहे व्यंकू महाराज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू जर का असं आहे तर तू माझं का ऐकत नाहीस? तुला असं नाही का वाटत की तू माझं ऐकावं म्हणून? इंदू बाळा, माझा एवढा सुद्धा विश्वासघात करू नकोस. अगं गुरु आहे मी तुझा, माझ्या शिष्याला कसं घडवलंय माझं मला माहिती आहे आणि या मोठ्या वहिनींच्यामुळे तुझं हे सर्व गुण अगदी नष्ट होऊन चाललेत आणि हे माझ्या डोळ्यासमोर होत आहे, तरी सुद्धा मी बोलू शकत नव्हतो, पण आज नारायणीने आवाज उठवला म्हणून मला माझ्या तोंडून शब्द काढावे लागले. तेव्हा मात्र नारायणीताई बोलते, आई अगं बस कर, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंच, माझ्या आयुष्याची माती केलीसच, स्वतःच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त करून मन भरलं नाही का की या छोट्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस? अगं जरा विचार स्वतःच्या मनाला, तू काय वागतेस? त्यावेळेला मात्र मोठ्या वहिनी लगेच रडायची सुरुवात करतात, मोठमोठ्यानी रडायला लागतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, नारायणी बस झालं, आईबद्दल बोलताना असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा मात्र नारायणीताई बोलते, काकी तू तरी निदान माझ्यावरती विश्वास ठेव, तू तरी काकी, तुला तर स्वतःला माहिती आहे मी मुळात कशी आहे ती. तेव्हा मात्र शक शकुंतलाबाई म्हणतात, हो तू कशी आहेस मला चांगलंच माहिती आहे, पण मोठ्या बाई बदलल्यात आणि जर का एखादा माणूस बदलत असेल तर त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. तेवढ्यात मात्र अंताजी नारायणताईला बोलतात, नारायणी काय चाललंय तुझं? तू असं का वागतेस तुझ्या आईशी? अगं नको ना तिला दुखवूस. तेव्हा नारायणीताई स्वतःच्या वडिलांच्या डोक्यावर हात ठेवत म्हणते, बाबा तुम्हाला माहिती आहे माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे. बाबा मी तुम्हाला स्वतः सांगते, काही झालं तरी सुद्धा आई बदललेली नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, विषय सम- संपला. माझ्या नारायणीने माझी शपथ घेऊन सांगितली म्हणजे आनंदी बदललेली नाही, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो असं काय करताय तुम्ही? अहो मुलीने तुमच्या डोक्यावरती हात काय ठेवला आणि तुम्ही लगेच मान्य सुद्धा केलं, मी सुद्धा तुमच्या डोक्यावरती हात ठेवते. तेव्हा नारायणीताई आनंदीबाईंचा हात धरते आणि म्हणते, आई बस, बाबांची शपथ खोटी घ्यायची हिंमतच कशी होते ग तुझी? तू बाबांची शपथ कशी काय खोटी घेऊ शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आई. बस झालं आई, बस झालं, आता खूप झालं, खूप ऐकलं, पण आता नाही आई, आता तुझं तोंड बंद कर. मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय आई. तेव्हा लगेच नारायणीताई असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत, माझंच चुकतंय. मी कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मला बदलूनच देत नाही. कशाला मी बदलण्याचा प्रयत्न करते तेच मला कळत नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो एखाद्याला जर का बदलायचं असेल ना तर असे कितीही प्रसंग घडले तरी सुद्धा तो त्याचा मूळ मुद्दा कधी सोडत नाही. पण तुम्ही मात्र एका झटक्यात हार मानलीत, कारण तुमचा मूळ मुद्दा हा नाहीच. तुम्हाला बदलायचं नाहीच, तुम्हाला फक्त इंदूला माझ्यापासून तोडायचं आहे, माझ्यापासून तिला लांब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला खूप सारे पैसे मिळतील आणि यासाठीच तुमचे प्रयत्न चालू आहेत. पण काही आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा मी तुमचे हे प्रयत्न यशस्वी करू देणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू का व्यंकू महाराज, मी माझ्या पद्धतीने खूपच बदलण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्हाला जर का पटतच नाही, तुम्हाला असंच वाटतंय की मी इंदूला माझ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते, तुमच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करते, तर मी यापुढे इंदू जवळ जाणार नाही. यापुढे इंदू आणि माझा संबंध संपला. काही झालं तरी मी इंदू सोबत असणारच नाही. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज मोठ्या बाई खरंच बदलल्या. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला मोठ्यांमध्ये बोलायचा अधिकार नाही आणि मोठी माणसं बोलत असली की लहानांनी मध्ये पडू नये हे शिकवलंय ना मी तुला, तरी सुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा मात्र इंदू गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज इंदूला मोठ्या बाईंपासून बाजूला करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.